नमस्कार, मी डॉक्टर दीपक पवार. या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रातल्या त्यांच्या सत्तेसोबतच्या आणि सत्तेशिवायच्या झालेल्या त्रांगड्याबद्दल आणि त्यातनं महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीवर काय दीर्घकालीन परिणाम होतोय त्या परिणामांच्याबद्दल. खूप मागे आपण नको जाऊयात. म्हणजे भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रामध्ये कसा निर्माण झाला, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे या सगळ्या मंडळींनी तो उभा केला, वसंतराव भागवत आणि इतर मंडळींनी त्याच्यात सहकार्य केलं आणि या सगळ्या माणसांनी संघापासून, जनसंघापासून ते नंतर भारतीय जनता पक्षापर्यंतचा हा जो काही प्रवास झाला, या प्रवासातला एक महत्त्वाचा टप्पा होता 2014चा साल. या 2014 साली भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं. 95 साली पण सेना भाजपचं सरकार आलं होतं. 2014 साली आलेलं सरकार हे भाजप सेनेचं सरकार आहे. म्हणजे या सरकारमध्ये सेना म्हणजे शिवसेना हा छोटा पार्टनर आहे, ज्युनियर पार्टनर आहे. आणि जर आपण 1995 पासून किंवा अगदी 1990 पासून सेना आणि भाजप यांच्यामध्ये झालेलं जागांचं वाटप पाहिलं तर असं आपल्याला असं दिसेल की लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षानं जागा जास्त लढवायच्या आणि विधानसभेमध्ये मात्र 288 पैकी 171 जागा शिवसेनेच्या आणि 117 जागा भारतीय जनता पक्षाच्या, अशा प्रकारची विभागणी आपल्याला या दोन पक्षांमध्ये वारंवार दिसते. दीर्घकाळ सेनेनं भारतीय जनता पक्षाला आपला ज्युनियर पार्टनर म्हणून वापरलं, वागवलं. म्हणजे RK Laxman यांनी एका त्यांच्या व्यंगचित्रामध्ये बाळासाहेब भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना या या बसा असं म्हणतात आणि त्या खुर्चीवर बसायला जागाच नाहीये अशा प्रकारचं व्यंगचित्र दाखवलं होतं. अनेकदा बाळासाहेबांनी उपरोधाने भारतीय जनता पक्षाचा उल्लेख कमळाबाई असा केलेला आहे. हे जे सगळे नातेसंबंध आहेत, हे सगळे नातेसंबंध बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर, प्रमोद महाजनांच्या मृत्यूनंतर आणि 2014 साली मोदी लाटेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या पुढाकाराने महाराष्ट्रामध्ये भाजप सेनेचं सरकार आल्यानंतर चित्र बदललेलं आपल्याला दिसतं. हे जे 5 वर्ष चाललेलं सरकार होतं 14 ते 19, या काळामध्ये उद्धव ठाकरेंकडे त्यांच्या पक्षाची सत्ता होती आणि त्यावेळेला अनेक लोकांना, म्हणजे शिवसेनेला मानणाऱ्या आणि न मानणाऱ्या सुद्धा अनेक लोकांना बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेंकडे आपला पक्ष सोपवून चूक केली, त्यांनी तो पक्ष राज ठाकरेंना सोपवायला पाहिजे होता, अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये भावना होती. आणि उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांच्या सावलीत राहून फायदा आहे, बाळासाहेबांच्या सारखं बोलून फायदा आहे, बाळासाहेबांसारखं आक्रमक वागून फायदा आहे का त्यांनी ज्या प्रकारची एक व्यवस्थापनाची शैली नवीन त्या पक्षामध्ये निर्माण केली त्या शैलीनं वागण्यात फायदा आहे, याच्या दुग्ध्यात पडलेले आपल्याला 2014 ते 19 मध्ये दिसतात. या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय पातळीवर महाराष्ट्रामध्ये उदय झालेला आहे.
आणि देवेंद्र फडणवीसांनी सुधीर मुनगंटीवार, एकनाथ खडसे अशा सगळ्या आणि विनोद तावडे अशा अनेक लोकांना बाजूला सारून मुख्यमंत्रीपद मिळवलं. त्यामागे संघाचा आशीर्वाद असेल, मोदींचा आणि अमित शहांचा त्यांच्याबद्दलचा विश्वास असेल, इतर अनेक घटक असतील, पण देवेंद्र फडणवीसांनी हे सरकार स्थापन केल्यानंतर काही दिवसांमध्येच शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये मतभेद व्हायला सुरुवात झाली. त्यावेळेचं उद्धव ठाकरेंचं अतिशय प्रसिद्ध वाक्य म्हणजे आम्ही आमचे राजीनामे खिशात घेऊन चाललेलो आहोत, पण ते खिशातले राजीनामे कधीच बाहेर पडले नाहीत आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि इतर समाजाच्या दृष्टीनं सुद्धा शिवसेनेचं राजीनामे म्हणजे एक विनोदाचा विषय होऊन बसला. या पातळीवर 2014 ते 19 या काळामध्ये हे सरकार चाललं, कसंबसं टिकलं. यांनी निवडणुका एकत्रितपणे लढवल्या, काँग्रेस राष्ट्रवादीनं निवडणुका एकत्रितपणे लढवल्या. मात्र त्या निवडणुकीमध्ये जिथे जिथे शिवसेना पक्षाचे उमेदवार होते त्यातल्या काही कमकुवत मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पक्षानं हेतुतः शिवसेनेचा उमेदवार पडावा अशा पद्धतीनं इतर पक्षांना मदत केली. अशा प्रकारची भीती, अशा प्रकारची शंका ही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये होती. या निवडणुकीच्या अगोदर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणजे अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जी एक गोपनीय चर्चा झाली असं म्हटलं जातं आणि त्या चर्चेमध्ये मुख्यमंत्रीपद अडीच अडीच वर्ष वाटलं जाईल आणि त्यातली पहिली अडीच वर्ष शिवसेनेला मिळतील अशा अर्थाचं काहीतरी एकमेकांना शब्द दिल्याची घटना घडली. मात्र सरकार बनवण्याची वेळ जेव्हा 2019 साली आली त्यावेळेला मात्र भारतीय जनता पक्षानं तसा विचार केला नाही आणि त्यातनं महाराष्ट्राच्या राजकारणाला, भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळाली असं आपल्याला दिसतं. उद्धव ठाकरेंनी भाजपच्या बरोबर न जाता काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बरोबर जाऊन महाविकास आघाडी नावाचं एक नवीन आघाडी तयार केली, त्यांचं सरकार स्थापन केलं आणि या सरकारमधनं ते स्वतः मुख्यमंत्री झाले. म्हणजे उद्धव ठाकरेंवर त्यावेळेला आणि नंतरही आरोप करण्यात आलेला आहे की शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचं असं जर तुमचं ध्येय असेल, शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचे अशी जर तुमची भूमिका असेल तर तुम्ही स्वतःच मुख्यमंत्रीपदाच्या घोड्यावर का बसलात? पण हे एक उघड सत्य आहे की जेव्हा सर्वसामान्य माणसाला सत्ता मिळाली पाहिजे, जेव्हा गरीबातल्या गरीबाच्या हातात काही गोष्टी गेल्या पाहिजेत असं राजकीय पुढारी म्हणतात, तेव्हा पहिल्यांदा त्यांच्या मनामध्ये त्यांचाच स्वार्थ असतो, हे नाकारण्यामध्ये काही अर्थ नाही. तर हे महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं. शरद पवार, सोनिया गांधी आणि उद्धव ठाकरे यांनी मिळून या सरकारची मूठ बांधली. हे सरकार सत्तेवर येण्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी पहाटेचं सरकार स्थापन केलं. त्या सरकारमध्ये ते सरकार बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये शरद पवार होते की नाही, त्यांचा सहभाग किती होता, सुरुवातीला होता की शेवटी होता की शेवटपर्यंत होता, याबद्दल अनेक प्रकारची मतमतांतरं झाली आहेत. पत्रकारांनी त्याच्यावर पुस्तकं लिहिलेली आहेत आणि तरीसुद्धा ते सरकार पडलं आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. हे जे काही सरकार स्थापन झालं, त्यामुळे मी पुन्हा येईन असं म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी तो स्वतःचा वैयक्तिक अपमान या स्वरूपात ते घेतल्यामुळे त्या काळामधले म्हणजे 2.5 वर्षाच्या उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये कोविडचा काळ असेल किंवा इतर काही आपत्ती असतील, या प्रत्येक आपत्तीमध्ये महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या सरकारला त्रास देणं आणि केंद्राच्या पातळीवरनं त्यांची अडवणूक करणं या गोष्टी त्यांनी सातत्याने केलेल्या आपल्याला दिसतात. आणि कोणत्या ना कोणत्या पद्धतीने हे सरकार पाडायचं आहे, मग ते कधी आदित्य ठाकरेंवर आरोप करून असेल, मग कधी ते <clears throat> Congress आणि राष्ट्रवादी मधल्या मंडळींना ईडीची भीती घालून असेल, हे सगळे प्रयोग करून झाले आणि तरी सुद्धा ते सरकार एक अडीच एक वर्ष चाललं. मात्र 2.5 वर्षानंतर शिवसेना उभी फुटली, काही दिवसानंतर राष्ट्रवादी काँग्रेस उभी फुटली आणि हे दोन्ही पक्ष उभे फोडण्यामध्ये आमचा म्हणजे भारतीय जनता पक्षाचा आणि स्वतः देवेंद्र फडणवीसांचा सक्रिय सहभाग आहे, हे देवेंद्र फडणवीसांनी गेल्या काही महिन्यांमध्ये त्यांच्या वेगवेगळ्या मुलाखतींमधनं अगदी आत्मविश्वासाने सांगितलं. फक्त तेच नव्हे तर एरवी सौम्यपणाने बोलणारे, एरवी तुलनेनं संवेदनशील वाटणारे आशिष शेलार सुद्धा आम्ही ते सरकार पाडलं कारण आम्हाला त्यांना धडा शिकवायचा होता अशा प्रकारच्या भाषेमध्ये जेव्हा बोलतात तेव्हा सत्ता आल्यानंतर माणसांची भाषा कमालीची बदलते आणि सौजन्याची जागा गुर्मीने, अरेरावीने आणि मुजोरीने घेतले जाऊ शकतं याचं प्रत्यंतर आपल्याला येतं. आता गेल्या 2.5 वर्षामध्ये अगोदर शिंदेंचा गट शिवसेने भारतीय जनता पक्षाबरोबर गेला, मग हा शिंदेंचा गट हीच ओरिजिनल शिवसेना आहे, त्यांनाच धनुष्यबाण मिळालं पाहिजे, यासाठी भारतीय जनता पक्षाच्या मंडळींनी निवडणूक आयोगापासून सगळ्या यंत्रणा वेठीला धरल्या. आणि हे सांगणारा मी काही पहिला माणूस नाही, सर्वोच्च न्यायालयापासून अनेक स्वतंत्रपणे विचार करणाऱ्या यंत्रणांनी आणि व्यक्तींनी याच्याबद्दल बोलून झालंय. हेच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीमध्ये केलं. म्हणजे जे शिंदेंच्या गटातले लोक अगोदर असं म्हणत होते की अजितदादा आम्हाला पैसे देत नाहीत म्हणून आम्हाला राष्ट्रवादी बरोबरचं सरकार सोडायचं आहे, तेच शिंदेंच्या गटातले लोक आता अजितदादांच्या खांद्याला खांदा लावून सुप्रिया सुळेंचा पराभव करण्यासाठी एकत्र आलेले आहेत. आता ही सगळी माणसं ED, CBI, IT यांच्या भीतीने भारतीय जनता पक्षाने आणि महाराष्ट्रामध्ये प्राधान्याने देवेंद्र फडणवीसांनी, कारण ते चेहरा आहेत महाराष्ट्रातल्या भाजपचा, यांनी जर ही सगळी माणसं भारतीय जनता पक्षाच्या पंखाखाली आणली असतील, अगदी अलीकडचं उदाहरण हे अशोक चव्हाणांचं आहे. म्हणजे जो माणूस महाविकास आघाडीचा प्रतिनिधी म्हणून इतर घटक पक्षांची चर्चा करतो आहे, तोच एक दिवशी आपला बाडबिस्तारा गुंडाळून भारतीय जनता पक्षामध्ये जातो आणि असं म्हणतो की काँग्रेस आता संपून जाणार आहे, काँग्रेसला काही आयुष्यच उरलेलं नाही. अजित पवार असं म्हणतात की मी विकासासाठी गेलेलो आहे, जगामध्ये भारताचं नाव नरेंद्र मोदींनी उजळून टाकलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही तिथं गेलेलो आहोत. तर ही सगळी जी काही हा जो काही सगळा फेरबदल घडवून आणलेला आहे त्यातनं आजच्या घडीला देवेंद्र फडणवीसांचा कमालीचा पक्ष म्हणून त्यांच्या पक्षाचा मोठा विजय झालेला आहे हे आपल्याला स्पष्ट दिसतं. देवेंद्र फडणवीसांची मात्र वैयक्तिक पातळीवर कमालीची हानी झाली आहे, कारण 2014 ते 19 ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आता या तिघाडीच्या सरकारमध्ये मात्र ते दोन उपमुख्यमंत्र्यांच्या पैकी एक आहेत. जरी आपल्याला असं म्हणता येऊ शकत असेल की कदाचित आतून तेच सगळ्यांचे बॉस आहेत, तरी कागदोपत्री का होईना एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. या पद्धतीनं ED, CBI, income tax यांची भीती दाखवून जे लोक आतापर्यंत अपवित्र होते, जे लोक आतापर्यंत डीलर होते, जे लोक आतापर्यंत गुन्हेगार होते, ज्यांना तुम्ही चक्की पिसिंग करायला लावणार होता, त्या सगळ्या मंडळींना जर तुम्ही अतिशय सन्मानाने स्वतःच्या शेजारी बसवत असाल तर तुमच्या पक्षाचा पार्टी विथ अ डिफरन्स असं त्या पक्षाची ओळख करून देण्याचं काही कारण राहत नाही. अगदी अलीकडे किरीट सोमय्या जे एका अर्थाने विरोधी पक्षांवर सोडलेलं अशा प्रकारचं हत्यार आहे भारतीय जनता पक्षाने, त्यांनी असं म्हटलं की मातोश्रीचा भ्रष्टाचार काढण्याबद्दल ते स्वतः फारसे इच्छुक नव्हते, मात्र दिल्लीतनं त्यांना सांगण्यात आलं आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सांगितलं की हे पक्षशिस्तीचा भाग आहे, तुम्हाला हे करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीनं जे तुमच्याबरोबर येत नाहीत त्यांना तुरुंगात पाठवायचं आणि जे तुमच्याबरोबर घाबरून का होईना येत आहेत त्यांचा तुरुंगाचा रस्ता बाजूला ठेवून त्यांना सत्तेचा मार्ग मोकळा करून द्यायचा. या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने स्वतःची कमालीची वैचारिक आणि सांस्कृतिक नाचक्की करून घेतलेली आहे. आणि यामुळे इतकं प्रचंड लोकांना सोबत घेऊन सुद्धा अगदी निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्षाला आपला उमेदवार दुसऱ्या पक्षात, दुसऱ्याचा उमेदवार आपल्या पक्षात, या मतदारसंघातला हा उमेदवार बदलून दुसरा उमेदवार देणं, या मतदारसंघातल्या या कॅन्डिडेटबद्दल लोकांना भरोसा वाटत नाही असं सांगून त्याचं तिकीट कापणं, या प्रकारचे जे खेळ घडतायत या खेळांमधून तुम्ही छोट्या पटावरचं कितीही क्रूर आणि क्रूड अशा प्रकारचं राजकारण केलं तरी एका टप्प्यानंतर लोकांना त्याचा उबग येतोच आणि त्या उबगाच्या सीमारेषेवर महाराष्ट्रातली जनता आज आहे. म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीबद्दल महाराष्ट्रात सार्वत्रिक प्रेम आहे का, तर अजिबात नाही. शरद पवारांच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये राग आहे का नाही, तर खूप मोठ्या प्रमाणावर आहे. उद्धव ठाकरे अनेक लोकांना आवडत नाहीत का, तर अजिबात आवडत नाहीत. पण लोकांना त्याच्याही पेक्षा आवडलेली न आवडलेली गोष्ट काय आहे, तर ज्या पद्धतीनं हे पक्ष पैसे देऊन फोडण्यात आले, ज्या पद्धतीने लोकांनी या राज्यातनं त्या राज्यात पलायन करून आपला पक्ष फोडला, आणि निवडणूक आयोगाला अक्षरशः वेठीला धरून पक्षांची चिन्ह बहाल करण्यात आली, पक्षांची नावं बहाल करण्यात आली. त्यातनं भारतीय जनता पक्षाने आपण काँग्रेसपेक्षा वेगळे नाही आहोत, यापेक्षा आपण काँग्रेसपेक्षाही बदतर आहोत या प्रकारचा चेहरा निर्माण केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर काँग्रेस मुक्त भाजप भारत करायचा होता तर काँग्रेस मुक्त भारतापासून आज जर काँग्रेस युक्त भाजपपर्यंतचा प्रवास झालेला असेल तर भारतीय जनता पक्षाकडे लोकांनी आशेने नवा विचार देणारा पक्ष, नवा विचार देणारं संघटन म्हणून का पाहावं याचा नितांत तातडीने विचार करण्याची आज गरज आहे. आणि हा जो चेहरा महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाचा आहे तो देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मतभेद नव्हते असं नाही, एकमेकांशी साटं लोटं नव्हतं असं नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणाचं उत्तर भारतीयकरण, महाराष्ट्राच्या राजकारणाचं संपूर्णतः काऊ बेल्टमध्ये रूपांतर करणं आणि महाराष्ट्राचं राजकारण खुनाखुनी, दडपशाही आणि दमबाजीच्या पातळीवर नेऊन संपूर्ण राजकीय संस्कृतीचं समग्र अधःपतन घडवून आणणं याचं गेल्या 5 वर्षातलं जर कोणाला श्रेय द्यायचं असेल तर ते देवेंद्र फडणवीसांना दिलं पाहिजे. त्यामुळे त्यांच्याबद्दलचा निर्णय त्या समाज घेईल तेव्हा घेईल, पण त्यांच्या पक्षाने अशा प्रकारची राजकीय संस्कृती महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुढे चालू ठेवायची आहे का याचा विचार करणं गरजेचं आहे. किंबहुना जर नीट फाईट झाली आणि महाविकास आघाडीतल्या मंडळींनी जर आपले इगो, आळस आणि विकली जाण्याची वृत्ती ताब्यात ठेवली तर महाराष्ट्रामध्ये काट्याची टक्कर होऊन महाराष्ट्रामध्ये मोठा सेटबॅक, मोठा फटका भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला बसेल. शिंदे आणि अजित पवार हे त्या चुकांचे काही घटक आहेतच, पण या सर्व गोष्टींचा रिमोट कंट्रोल जर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांकडे असेल तर आतापर्यंतच्या यशाचं श्रेय त्यांनी अगदी डंके की चोट पर घेतलंय, तर 4 जूनला अपयशाचं श्रेय सुद्धा तितक्याच मोकळेपणाने त्यांना घ्यावं लागणार आहे.